नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, एकदम वेगळ्या पद्धतीने आहे. आपण नेहमीच एकाच पद्धतीने बनवतो, तर आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने रेसिपी दाखवणार आहे. करून बघा तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा, एकदम टेस्ट तुम्हाला वेगळी लागणार. आपण एकाच टेस्टने बनवतो, भरपूर साऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने हे बनवलं जातं, पण नक्की तुम्ही माझ्या ह्या पद्धतीने करून बघा तर सगळ्यांना आवडणार. आणि एकदा तुम्ही असं बनवलं ना की असंच बनवणार, खूप मस्त लागतं, आम्हाला सगळ्यांना आवडलं. नक्की करून बघा मैत्रिणी तुम्ही, तुम्हाला एकदम झटपट होणार आहे आणि सोपी पद्धत आहे, एकदम जास्त वेळ लागत नाही. अगदी 10 ते 15 मिनटामध्ये आपलं तयार होते ही रेसिपी. नक्कीच करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनल बघत असतील तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तेल थोडं जास्त टाकून घेतलेले, कारण आपला कांदा पूर्ण तेलामध्ये बुडलेला पाहिजे. कांदा परतून घ्यायचा आहे तेलावरती, उभा चिरून घेतलेला आहे मी कांदा. त्यानंतर खोबरं टाकलेलं आहे, आपल्या खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं आणि कांदा आपल्याला मस्त असा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये आपण दुसरं बनवतो तर तेलाचा थोडा कमी वापर करतो, तव्यावर भाजलं जातं, तर मी ते थोडा जास्त तेलाचा वापर केलेला आहे. कांदा म्हणजे कांदा खोबरं हे सगळं तेलामध्ये असं आपण ज्याप्रमाणे भजी करतो त्याप्रमाणेच पूर्ण तेलामध्ये हे झालं पाहिजे, तेवढा तेलाचा वापर करायचा. इथे लसूण टाकलेला आहे मी, लसूण पण आपल्याला मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पण टाकून घेतलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये अद्रक आपल्याला नंतर टाकायचं आहे. तर मस्त असा तेलावरती खमंग असा मसाला हा भाजून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. खूप वेगळी टेस्ट लागते, एकदम छान लागतं, वेगळ्या पद्धतीने आहे. आणि खडे मसाले टाकलेले आहेत मी. खडे मसाल्यांमध्ये मी तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनी घेतलेली आहे आणि चक्रीफूल घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत. बस एवढेच खडे मसाले घ्यायचे आहेत, कारण आपला जो मसाला वापरतो त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले असतात. बघा मसाला असा काळपट जरासा भाजून घ्यायचा आहे तेलावरती. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे, अद्रक टाकून घ्यायचं आहे आणि कलर अप्रतिम येण्यासाठी आपल्याला इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली, तिचा वापर करायचा आहे. ती तिखट नसते, फक्त घट्टपणा येण्यासाठी आणि कलरसाठी ही मिरची असते. तर एक चमचा मी टाकून घेतलेला आहे. आता मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक असा वाटून घ्यायचा आहे मसाला. नक्कीच ह्या मसाल्या बनवला ना मी, त्या मसाला तुम्ही नक्की करून बघा, तुमचं ग्रेव्ही एकदम मस्त सुपर होणार, वेगळ्या पद्धतीची, नक्कीच करून बघा. तेल टाकून घेतलेले मी, कढई ठेवली, तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो भाजलेला मसाला होता तो मिक्सरला मी मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे, तो मसाला टाकून घेतलेला आहे मी, मीठ टाकलेलं आहे आणि मी चिकन शिजून घेतलेलं आहे कुकरला.
तुम्हाला दाखवते मी नंतर शिजवताना मी काय काय टाकलं ते पण. व्हिडिओ स्किप करू नका मैत्रिणी, व्हिडिओ पूर्ण बघा. तर आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे मी आणि त्यानंतर हळद टाकलेली आहे. हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत, तेल वेगळं आणि मसाला वेगळा झाला पाहिजे इतपत परतून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला परतवायची बिलकुल घाई नाही करायची. मस्त कमी गॅसवरती आपल्याला मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कलर पण छान येतो त्याला. घाई करायची नाही मसाला परतवायची तेलामध्ये. तर बघा, मसाल्याला किती मस्त असा कलर आलेला आहे. तर आता आपला मसाला परतून झालेला आहे. आता मी जे चिकन शिजवून घेतलेले, शिजवतानाचा व्हिडिओ नाही टाकला मी. चिकन शिजवून घेतलं तर मी पहिलं तेल टाकलेलं, त्याच्यावरती मी चिकन टाकलेलं. चिकन मस्त पाणी पाणी पूर्ण सुकून द्यायचं चिकनचं आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये धनाजिरा पावडर, हळद आणि मीठ टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे. 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला कुकरला करून घ्यायच्या आहेत. आता जे शिजलेलं चिकन होतं ते मी मसाल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला मसाल्यामध्ये चिकन व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर बघा, मी परतून घेत आहे व्यवस्थित आणि जे सूप होतं ते टाकून घेतलेलं आहे मी आता. इथे आपल्याला खूप असा पाण्याचा वापर बिलकुल नाही करायचा. खूप छान झालेलं मैत्रिणी, नक्कीच तुम्ही करून बघा आणि तुमचं कसं कशी रेसिपी झाली नक्कीच मला कॉमेंट करायला विसरू नका. माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच एक कॉमेंट करा मला, लाईक करा व्हिडिओला आणि नक्कीच तुम्ही करून पण बघा. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत खूप छान हा रस्सा लागतो. एकदम वेगळ्या पद्धतीचा आहे हे चिकन. तर आता आपल्याला मी पाणी टाकलेलं, पाणी कोमट टाकायचं, थंड पाण्याचा नाही वापर करायचा, कोमट पाण्याचा वापर करायचा. आपल्या ग्रेव्हीला छान कलर पण येतो आणि टेस्ट पण तशीच राहते आपल्या ग्रेव्हीची. तर कोमट पाणी मी टाकून घेतलं आणि 2 ते 3 मिनटासाठी कमी गॅसवर आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मस्त अशी उकळी येऊन द्यायची, शिजून द्यायचं 2 ते 3 मिनटासाठी. तर बघा, शिजून झालेलं आहे. वरतून आता मी कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 2 ते 3 मिनटं आपले झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही एकदा, परत एकदा सांगते मी, वेगळ्या पद्धतीने आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच नक्की एक लाईक करा व्हिडिओला आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या पद्धतीचे आवडतील प्लीज मला कॉमेंट करून सांगा. तुम्हाला कोणत्या रेसिपीज माझ्याकडून तुम्हाला बघायला आवडतील, माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात ते पण सांगा मला. तर आपलं चिकन मस्त असं ग्रेव्हीवालं चिकन, एकदम हॉटेलपेक्षाही भारी आपलं चिकन तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला शेवटी दाखवते आपल्या ग्रेव्हीला किती मस्त अशी तर्री आलेली आहे. तर बाय मैत्रिणींनो.